हॅलो. उपळ्या वांगी आणि उपळी वांगी परिसरातील तमाम तमाशा शौकीनांना, उपाळे वांगी, सॉरी, उपाळे वांगी आणि उपाळे वांगी परिसरातील तमाम तमाशा शौकीनांना सोंगवा याची सौंदर्य तारकाला पायल विशाल सावंत लोकनाट्य तमाशा मंडळाचा आपल्या चरणाशी मानाचा मुजरा. आतापर्यंत झालेली गणगवळण आपण शांततेने ऐकली, त्याबद्दल तमाशा रसिकांच्या वतीने तुम्हा सर्वांचा हार्दिक आभार. इथून पुढे होणारा आमचा व्हरायटी शो म्हणजे हिंदी मराठी गीतांचा भारदार असा कार्यक्रम आपण शांततेने पाहाल ही आशा धरून पुढील कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. समुद्राचे मीठ डोंगराचे आवळे जमता एक समयासी, समुद्राचे मीठ डोंगराचे आवळे जमता एक समयासी, तुम्ही वृक्ष आम्ही पक्षी आलो आहे तुमच्या छायेसी, धुडकून लावू नका या गरीब कलावंतासी, हेच मागणे आहे तुम्हा रसिक माय बाबांच्या चरणाशी, रसिक माय बाबांच्या चरणाशी. हा माझा जीवाचा जीवलग मित्र रमेश बारामतीकर यांना ताबडतोब बोलून घेतो आणि पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन बघतो. अहो रमेश बारामतीकर,
राम राम. कसं काय चाललंय बाबा?
हा एकदम आनंदात आहे.
काय विचार आहे?
अरे बाबा, गावची यात्रा आहे, आहे का नाही?
बर, हा,
आता बरेच दिवस झाले कोरोनामुळे माणसाला माणूस राहिलेला नाही, देवा देव राहिलेला नाही, आहे का नाही?
बरोबर आहे की? हा,
आता देवाने कुठेतरी उघडी दिलेली आहे, देवाचं दर्शन करायचं भाग्य आपल्या नशिबात आलेलं आहे.
बरोबर आहे. बर,
म्हणून म्हणलं बाबा आपण चार चौघजणी मिळून गावची यात्रा केलेली पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
हा, काय झालं?
मित्र काय सांगायचं बाबा? अरे कधी तुला तुझं धरले का म्या?
ए अजिबात नाही,
अरे हॉटेलात गेलो तर आपण दोघं जणी अर्धा अर्धा चहा पेणारी माणसं आहे का नाही?
बरोबर आहे, खरंय, दोघच असणार, बरोबर आहे.
सगळं फिरायला गेलो तरी असणार आहे का नाही?
हा
अरे तुझा बाप ती माझा बाप, घराला कधी तुझं धरले का?
खरंय. अरे बाबा, कधीच आपल्या दोघांच्या घराण्याने फरक धरलंच नाही अजिबात.
धरले का?
हा, माझा बाप, बरोबर आहे, हो, अजिबात नाही, कधीच नाही,
तुझा बाप ती माझा बाप आहे का नाही? माझी आई ती तुझी आहे, कधी परकपणा केलाय का? कधी तुझं पण धरले का? तुझा भाव ती माझा भाव, माझा भाव ती तुझा भाव आहे का नाही?
बरोबर आहे, हो, त्यात काही शंकाच नाही.
तुझी बहन ती माझी बहन, माझी बहन ती तुझी बहन, बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, हा हा, बरोबर आहे, बरोबर.
तुझी बायको ती माझी बायको, माझी बायको ती माझी बायको.
आयला नालाय का, मी बी आपला होपल्यागत होय मला होयच म्हणायला लागलो. इकडे ये, इकडे ये. नव तुला ह्याच्यासाठी असला बोलावला सांगायला, तुझी बायको ती माझी बायको, माझी बायको ती माझीच बायको.
अरे गेले तोंडातले शब्द. तुझं कसं काय चाललंय बाबा?
अरे माझं बी बाबा फार आनंदात आहे.
काय
कस काय तुला सांगायचं माहिती आहे का?
बर,
कसं असतं, जरी घरात भांडण तंटा असला तरी चार चौघात आपली अब्रू दाखवायची नसती बाबा, आहे का नाही?
बरोबर आहे. हो,
खावं पण मांडी झाड खावावं, त्याची मन आहे का नाही? हा, तसं असतंय, भांडण तंटा झालं तरी माणसानं घरातल्या घरातच करावा, मिटावं, पण बाहेरचा वाट्यात नेऊन ये.
मिठाव. हा, बर,
म्हणून मला काय म्हणायचं आहे,
काय
घरात लागलं की नवरा बायकोचं भांडण. आता सांगायचं नव्हतं पण सांगायचं आलंय.
हा, नवरा बायकोचं भांडण.
भांडण असं तसं नाही झालं बाबा.
अरे कशानं भांडण झालं?
एका लेकराच्या पायात.
आला का?
आता काय सांगायचंय तुला?
हा.
बायको म्हणायची त्या रमेश भाऊला बघा की.
होय.
हा, बघा की त्यांना एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, दोन चार पोरं झाली.
I, I, I.
आणि मला म्हणती एकच पोरावर मी 4 वर्ष कुठवर राहू.
बर.
आता लका काय डोक्याशी शिर हल्ली एकदम.
मग?
अग बाया म्हणलं ती देवाची देणगी आहे काय आपल्या हातात असतंय का?
बरोबर आहे की.
बायको काय ऐकून घेती होय तेव्हा?
मग?
ए म्हणले अजिबात नाव काढायचं नाही.
बर.
म्हणले मला आताच्या आता पोरगच पाहिजे.
I, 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 I.
आता काय लका काय करायचं सांग बरं आता.
बायको म्हणली.
हा, आताच्या आता पोरगच पाहिजे म्हणली.
मग?
आता काय तुला सांगायचं आता, मला तुला तर माहिती आहे भजनाचा नाद.
हो.
कवा कीर्तन सोडलं नाही, भजन सोडलं नाही अजिबात. बायको म्हणली भजनाला जायचं नाही.
भजनाला जायचं नाही.
भजनाला जायचं नाही.
मी बायकोला हात धरला.
आता काय हात मोठा धरला. बायको म्हणली भजनात जरी गेला तर मी पेटी सहित घरी आणेन.
हा, हा. म्हणजे घरी निघून जाईल मग?
हा. आता मी बी म्हणलं जाऊ दे आयला, बाया माणसाचा बी हात पुरवावा लागतो या.
बरोबर आहे.
म्हणलं तू काळजीच करू नको, पोरगच काय म्हणते आज.
मग?
अगं तुला मोबाईल पाहिजे का बोल, गाडी पाहिजे का बोल, म्हणलं तुला वाटेल ते की तू काय साडी पाहिजे का बोल.
हा. बर.
आता समजूत तर काढली पाहिजे.
बर.
काही का भावला भावलीचा खेळ आहे का, धर उद्या धर तुला हातात म्हणायचा आहे का नाही?
नाहीच की.
बाया माणसाची समजूत काढली पाहिजे का नाही?
बरोबर. आणि बायको काय म्हणली?
बायकोला बायको तर मला पोरगच पाहिजे.
पोरगं पाहिजे.
म्हणलं तू म्हणलं आता क्रिंटच मोबाईल देऊ का तुला नवीन घेऊन?
असं होय. हा.
हा बाय तुला काय सांगायचं, बायको लय चालू.
मग?
बायको म्हणली क्रिंटच मोबाईल मला द्या चाल, पण त्यात शिम कुणाच घालायचं?
बर. शिम कुणाच घालायचं? अरे मला सांगायचं.
हा तुला हा
तुझा शिम तर नसेल बसत तर माझ्या अवघडच तरी बसवायचं.
जाना आला म्हणलं अवघड्याचं शिम जाऊ दे. रात्र थोड्यानी सोंग नके. आपल्याला मित्रमंडळी बसलेले आहेत करमणुकीचा कार्यक्रम पाहायचा आहे का नाही?
बरोबर आहे. हो.
गावची यात्रा जवळ आलेली आहे.
बर.
आपल्या जीवाचा जीवन मित्र तुमच्या बघून घ्या.
आहे का नाही? आता आपण एकाला दोघं दोघं तिघं पाहिजे, तिसरा माणूस पाहिजे.
हा. बरोबर आहे.
ओ पोपट थोरात बारामतीकर.
राम राम मित्रांनो, कसं काय बरं चाललंय का?
बरं आहे.
बायका पोरं कशी काय ती?
एकदम.
म्हातारा म्हातारी पै पाहुणी सगळी खुशाल आहेत ना? काय विचार आहे मित्रांनो, काय विचार आहे?
यात्रा जवळ आली.
अरे गावची यात्रा जवळ आली.
गावची यात्रा जवळ आली या. यात्रेनिमित्त छोटा मोठा कार्यक्रम बघितला पाहिजे, पण आपले जीवाचे जुले मित्र मास्टर अभिषेक धुमाळ त्यांना बोलवून घेऊया.
होय.
ओ धुमाळ साहेब,
राम राम.
राम राम.
तुमच्या काय कानावर आलंय का?
आलंय ना.
आलंय?
आलंय ना.
आयला तुमच्या कानावर कसं काय आपोआप येतोय मलाच कळत नाही. अहो गावची यात्रा जवळ आलेली आहे.
आली, त्यासाठी आपल्याला जायचं.
आहे का नाही? त्यासाठी म्हणलं तुमचा काय विचार आहे?
जाऊ ना सगळे म्हणून जाऊ ना आपण.
जायचं आहे का?
जायचं.
यात्रा भरवायची का भरवायची ना.
भरवायची, भरवायची. बरं, आपल्याला पलीकडे गावाला जायचं.
पलीकडच्या गावाला जायचं आहे का?
बर मग
मग काय करावं लागेल?
फलटणची एसटी गेली.
हा म्हणजे गावात जायचं, फलटणची एसटी आताच ही आताच गेली.
फलटणची हा. कराडची.
आताच गेली.
सांगलीची.
आताच गेली.
मग आता जायचं.
आईला एवढं विचारतोय तू, पण नेमकं जायचंय कुठे तुला?
तिच्या पहिले.
रस्त्याच्या पड्यात.
त्यांनी पहिले सांगितलंय रस्त्याच्या पलीकडे जायचं.
त्या आईचं. नाही.
मित्रांनो, हा झाला थोडासा विनोद. मित्राला मित्र भेटे, मनाचा संशय फिटे. डोंगरच्या एवढं समुद्राचं मीठ कशासाठी असती? त्याची गोडी होण्याकरता. आपण झालो चौघ जण. आपले जीवाचे जीवलग मित्र विनोद सम्राट, विनोदाचा बादशाह विकास कुमार पिंपरीकर, त्यांना बोलवून घेऊया. अहो विकास कुमार पिंपरीकर. ओ राम राम, राम राम.
राम राम मित्र हो, कसं काय बरं चाललंय का?
अगदी व्यवस्थित.
बरं, काय विचार काय आहे?
हीच आपल्या गावची यात्रा हो.
अहो, गावची यात्रा जवळ आली म्हणून मुंबईवरनं खास तुझी गाठ घेण्यासाठी आलोय बाबा.
माझी होय?
हो.
बर बर हा.
मुंबईवरनं खास गाठ घ्यायला आलोय. म्हणलं पोपटरावांना विचारावं, तुझी बायकून माझी पोरं कशी आहेत बाबा?
सगळी खुश. अरे, आई. काय फपलाय लागलाय का विकास?
अहो तसं नाही हो.
हा?
माझी मंडळी मेलेली 7-8 वर्ष झाले.
हो, झाली की.
हे तर तुम्हाला माहित आहे.
हा, हा.
मी सर्व्हिसला असतो मुंबईला.
मुंबईला.
मग माझी लहान लहान मुलं कोण सांभाळतं?
माझी बायको.
आता समज मी इतक्या लांब ना आलोय.
हो.
आता मी जर म्हणलं बाबा माझी पोरं कुठं आहेत, तर तू काय म्हणशील, लोक इतक्या दिवस पोरं सांभाळली पण माझ्या बायकोला एकदा बी विचारलं नाही.
होय की, नाराज होईल.
नाराज होईल.
हा, बरोबर.
म्हणून मी म्हणलं तुझी बायको आणि माझी पोरं कशी चांगली आहेत का?
तुझी पोरं आणि माझी बायको सगळी खुशाल आहे ती. नाही ना, खुशाल आहे ती म्हणलं.
अरे बाबा, बघ गावची यात्रा जवळ आली.
बऱ्याच दिवस झालं गावामध्ये दिसला नाही.
अरे कॅम्प्युटर शिकाय होतो ना मुंबईला.
होय?
मग
लय कॅम्प्युटर शिकला असेल बाबा.
आव भरपूर कॅम्प्युटर शिकलो. हिथं जर उभा राहिलो ना तर पूर्ण जगातली उलाढाल मला हिथं बसून कळती.
हा. एवढी माहिती मिळवली का?
अहो जगातलेच काय घेऊन बसलाय, तुमच्या चौघांच्या घरचं सुद्धा सांगू का इथं?
चौघांच्या घरचं?
मेमरी तेवढी फास्ट झाली.
लोक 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 लय हुशार झालाय म्हणायचं.
मग
थोडस सांग की काहीतरी मार्गदर्शन दे की आम्हाला पण.
म्हणजे तुम्हाला कॅम्प्युटर मधली थोडीशी माहिती पाहिजे का?
हो, हो, हो.
बायको काय करते सांगा. कोणाची?
थोडा सुटका, थोडा.
सांगतो सांगतो सांगतो, आताच नाही, तुम्हाला कॅम्प्युटर मधली बी माहिती सांगतो आणि तुमच्या घरची बी माहिती सांगतो.
हा, हा, हा.
आहे का नाही?
हो.
मला सांगा, ही वरती काय आहे?
ही आबाळ.
बरोबर आहे.
हो.
आणि आबाळाच्या खाली?
जमीन.
अरे जमीन तर बारक पोराला बी माहित आहे.
हो.
आहे का नाही? पण जमिनीच्या खाली काय आहे ती सांगा.
जमिनीच्या खाली सोपं आहे.
काय?
पाणी.
अरे पाणी तर पिण्याची गोष्ट आहे बाबा, सर्वांनाच माहित आहे.
हो, बरोबर आहे.
पण पाण्याच्या खाली काय आहे?
ती तर सगळ्यांनाच माहित आहे, खडक.
हा, ही बरोबर आहे.
हा.
आणि खडकाच्या खाली सांग बरं आता.
आईला विकास, एवढी माहिती नाही बाबा मला.
हा. अरे मग मला माहित आहे ना.
बरोबर आहे की.
अरे मुंबईला जाऊन इतकं ज्ञान घेतलंय की पूर्ण सगळंच कळतंय मला.
खडकाच्या खाली काय असावं?
अरे खडकाच्या खाली तर माझा बाप आहे.
हो?
मग आणि मग
ए, इतक्या कोण? असा आहे होय, बघू आता ह्याला जरा डावाव घेतो. काय म्हणला तू?
अहो खडकाच्या खाली माझा बाप आहे.
आता विकास तूच सांग.
काय हो?
तुझ्या बापाच्या खाली कोण?
तुझी आई.
तरी मी म्हणलं टप्प्याटप्प्याने कसा उतरत चाललाय खाली.
तरी पोपटराव, तरी मी म्हणलं होतंय.
हा. काय?
तुमच्या आईला इतकं खोल जाऊ नका म्हणून.
काय झालंय माझ्या का पोपटराव, की त्याची चुकी नाही, त्याची बराबर आहे.
काय बराबर आहे?
तुमच्या आईला कोडत असते होय.
असाहीच व्हायला का? तरी मी म्हणलो हे बी गॅप टाकून असा चुपत आलाय म्हणलं काहीतरी बोलणारच.
अहो पोपट थोडा, मी थोडी तुमची टिंगल केली.
विनोद केला. मित्रा, आपण झालो दोघं चौघ जण.
हो.
आपल्या जीवाचे जुळे मित्र, या कंपनीचे मालक
कोण? मास्टर विशाल सावंत गोतवणीकर.
त्यांना बोलवून घेऊया आणि गाणे ऐकाय जाऊया. आहो.
मास्टर विशाल सावंत गोतवणीकर.